नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube channel Marathi gold अपडेट्सवर. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटचा भाव आणि त्यानंतर आपण बघणार आहोत चांदीचा रेट. तर मित्रांनो, इतिहासात पहिल्यांदा सोन्याचा भाव इतक्या वर गेला आहे. या पहिले मित्रांनो सोन्याचा भाव इतक्या वर कधीच नव्हता. तर मित्रांनो, आपण सुरू करतो 18 कॅरेटपासून. तर मित्रांनो, 18 कॅरेटचा भाव आहे 1 ग्रामसाठी भाव आहे 8,678 रुपये, 8 ग्रामसाठी भाव आहे 69,424 रुपये, 10 ग्रामसाठी भाव झाला आहे 86,780 रुपये आणि मित्रांनो 100 ग्रामसाठी झालेला आहे 8,67,800 रुपये. तर मित्रांनो, आता आपण 22 कॅरेट सोन्याचा भाव बघून घेतो. मित्रांनो, 1 ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील 10,606 रुपये, 8 ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील 84,848 रुपये, 10 ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील 1,06,060 रुपये आणि मित्रांनो 100 ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील 10,60,600 रुपये. तर मित्रांनो, आता आपण बघू 24 कॅरेट म्हणजे 99.9% शुद्ध सोन्याचा रेट. तर मित्रांनो, 1 ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील 11,570 रुपये, 8 ग्रामसाठी मित्रांनो तुम्हाला द्यावे लागतील 92,560 रुपये, 10 ग्रामसाठी मित्रांनो तुम्हाला द्यावे लागतील 1,15,700 रुपये आणि मित्रांनो 100 ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील 11,57,000 रुपये. आणि मित्रांनो, आता आपण चांदीचा रेटसुद्धा जाणून घेऊ. मित्रांनो, 1 ग्राम चांदीसाठी तुम्हाला 138 रुपये खर्च करावे लागतील, 8 ग्रामसाठी तुम्हाला 1,104 रुपये, 10 ग्रामसाठी तुम्हाला 1,380 रुपये आणि 100 ग्रामसाठी मित्रांनो तुम्हाला 13,800 रुपये. तर मित्रांनो, सध्याला चांदी आणि सोन्याचा रेट सगळ्यात वरच्या स्तरावर गेलेला आहे. जर असाच रेट वाढत राहिला तर आपल्याला आश्चर्य वाटणार नाही की दिवाळीपर्यंत सोन्याचा रेट 1,30,000 1,40,000च्या घरात जाऊ शकतो. तर मित्रांनो, सध्याला गुंतवणूक करण्याची एक चांगली संधी दिसून येते, परंतु मित्रांनो गुंतवणूक पहिले तुम्ही तुमच्या फायनान्शियल कन्सल्टंटला विचारलं पाहिजे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.